कमी झाली.
वळला त्रेचाळीस या मैदानातील वळला. सुट्टी मेकर बैल दाबून धरा, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक त्रेचाळीस या मैदानातील सुटला. सुंदर अशी लढत चालवली त्रेचाळीस मध्ये. दोन गाड्या सुपर फास्ट अशा बाहेर गेल्या. दोघांमध्ये लढत पाहायला मिळते. तिसरा सुद्धा बाद झाला, एकटाच फक्त सरळ आला.
पुकारले पुकारले पुकारले, परत एकदा पुकारले सीमेला.
अतिशय सुंदर. गाडी क्रमांक त्रेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा एक नंबर आला.